सर, आपल्याला तुमच्या नावासहित, आत्ताच्या तुमच्या स्टेटस पदासहित आपल्या नागरिकांना काय विषय आहे आणि त्याची काय माहिती तुम्ही आहे हे आपल्याला सांगायचं आहे.
तुम्ही प्रश्न विचारला तर चांगलं होईल.
मी त्याच्यावर प्रश्न विचारेन, अगोदर मला विषय तर कळू द्या. आपला मुद्दा आता हाच आहे, जैन बोर्डिंग. त्या संदर्भात तुम्ही महानगरपालिकेत पहिल्यांदा आलेला आहात आणि तुम्ही पहिल्यांदा महानगरपालिकांची चूक नाही आहे असं तुम्ही सांगताय, पण त्याच्यावर प्रश्न असाच उपस्थित होतो, हे महानगरपालिकेतले अधिकारी का सांगत नाहीत? हा आमचा मुद्दा आहे.
मी कालही स्पष्ट केलं, माझं नाव Ujwal Keskar, मी भारतीय जनता पार्टी प्रदेश नगर विकास प्रकोष्ठाचा maharashtra प्रांताचा संयोजक म्हणून काम करतो. महानगरपालिकेत 15 वर्ष मी नगरसेवक म्हणून काम केलं, विरोधी पक्षनेता होतो. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याने खरं म्हणजे जर आपण प्लॅन मंजूर केला नसेल तर ते सांगणं आवश्यक होतं, परंतु त्यांनी केलं नाही. वातावरण असं चाललं होतं आणि वस्तुस्थिती काय आहे याच्यापेक्षा आपल्याला कुणाला तरी अडकवायचं आहे अशा पद्धतीचं एक काम चालू असलेलं दिसलं. आता 4 एप्रिलची माननीय धर्मादाय आयुक्त यांची जर ऑर्डर आपण बघितली तर त्या ऑर्डरमध्ये त्यांनी असं लिहिलेलं आहे, ज्या काही हप्ते तुमच्या ॲग्रीमेंटमध्ये ठरलेले आहेत त्याप्रमाणे जे पैसे येतील ते पैसे नॅशनलाइज किंवा शेड्यूल बँकेमध्ये जास्त व्याज देतील अशा ठिकाणी गुंतवा.
क्या बात आहे. बरं,
आणि त्यांनी हेही सांगितलं की ट्रस्टकडे जमा होणारी रक्कम ही एका बँकेमध्ये गुंतवू नका, मग ती नॅशनलाइज असो किंवा शेड्यूल असो.
अशी अट सुद्धा घातलेली आहे
म्हणजे अशी अट इतकी चांगली खबरदारी सन्माननीय धर्मादाय आयुक्त यांनी घेतली.
आणि तुम्ही हे स्वतः बघितलेलं आहे.
मी स्वतः बघितलं, तुम्हालाही दाखवतो, मला अडचण काही नाही.
वा वा, very good.
मी जेव्हा बोलतो तेव्हा कुठलाही प्रूफ पुरावा असल्याशिवाय बोलत नाही.
ते share it with TV10. वा,
मी गोपीनाथ मुंडेंच्या तालमीत तयार झालेला कार्यकर्ता आहे, त्यामुळे मी जे असतं ते पुराव्याशिवाय बोलत नाही.
क्या बात.
त्याप्रमाणे माझी आता मागणी आहे की सन्माननीय माझे मित्र आहेत रवींद्र धंगेकर, त्यांनी हा विषय लावून धरला पाहिजे की विशाल गोखले आणि त्यांची जी कंपनी आहे आणि या धर्मादाय ट्रस्टमध्ये जो व्यवहार झाला ते पैसे जे ट्रस्टला मिळाले त्या ट्रस्टीनी ते पैसे धर्मादाय आयुक्त यांच्या आदेशानुसार नॅशनलाइज बँकेमध्ये ठेवले, शेड्यूल बँकेमध्ये ठेवले, त्याचा रेट ऑफ इंटरेस्ट काय होता, का ट्रस्टकडनं पैसे स्वतःच्या खात्यामध्ये वळवले.
त्याची सूचना आहे.
मला जे एका जैन समाजाच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की हे पैसे मी फार जबाबदारीने सांगतोय की हे पैसे त्यांनी त्यांच्या कंपन्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केले. धर्मादाय आयुक्त काय म्हणतात की ट्रस्टच्या नावाने ही रक्कम ही नॅशनलाइज बँकेमध्ये जे जास्त व्याज देतात त्यांच्याकडे ठेवा. यांनी काय केलं तर मला असं वाटतं की या संदर्भातला सर्व पत्रव्यवहार जो आहे आणि बँकांच्या ठेवलेल्या ठेवी या ट्रस्टींनी public डोमेनमध्ये देऊन टाका ना, द्यायलाच पाहिजे, कारण का ते काय त्यांची घरची प्रॉपर्टी नाही आहे, हा ट्रस्ट आहे.
अगदी अगदी. येस येस, बिलकुल. हां.
जैन मुनींना आंदोलन करावं लागतं हे दुर्दैव आहे. ज्यांनी सगळ्या जीवनाच्या सर्व सुखाचा त्याग केला त्यांना आंदोलनाला बसावं लागतं. पण असं आहे की जैन मुनींच्याकडे देखील अनेक गोष्टींच्या बाबतीत काही बाबी सांगताना फिल्टर करून सांगितल्या असं मला वाटतं.
अच्छा.
जे एक वकील याच्यामध्ये पहिल्यापासून होते त्यांनी याच्या संदर्भामध्ये सांगायला पाहिजे होतं की बाबा ह्या आदेश दिला धर्मादाय आयुक्तांनी, ते सांगत होते परवानगी दिली, 1 तासात दिली, 24 तासात दिली, 15 दिवसात दिली, वर्षानुवर्ष प्रकरणं पेंडिंग आहेत, असं असताना कशी दिली, तर दिली कशी काय दिली हा विषय नाही, परंतु त्यांनी जी परवानगी दिली, जे आदेश दिले त्या आदेशाची अंमलबजावणी झाली की नाही हे बघण्याची जबाबदारी कोणाची होती? जेव्हा तुम्ही आरोप करतोय म्हणजे पांडे म्हणून ॲडव्होकेट पांडे साहेब आहेत, त्यांनी बघायला पाहिजे, सांगायला पाहिजे, आता पुढे यायला पाहिजे. आणि जर ट्रस्टीनी ही रक्कम ट्रस्टच्या नावाने धर्मादाय आयुक्तांच्या आदेशाप्रमाणे भरले नसतील तर त्यांच्यावर क्रिमिनल केस दाखल केल्या पाहिजे.
अच्छा. बरं सर, तुम्ही आधी खूप छान आणि वेगळी माहिती सांगितलेली. ते जे पुरावे सगळे आहेत आणि तुम्ही TV10ला ते शेअर करायला तयार आहेत.
हो हो,
बरं, त्याचबरोबर सर, तुमचेच मित्र धंगेकर साहेब किंवा नागरिक, त्यांचं जे म्हणणं आहे ते मी तुमच्यापुढे मांडतो. त्यांचं म्हणणं असं आहे की जर काही चुकीचं झालेलं आहे तर तिथं काहीतरी कोणतरी दोषी आहे. तर तुम्ही आता जसं म्हणता की तुमचा दोष सगळा किंवा तुमचा रोग जो आहे तो ट्रस्टींवर जास्त आहे, हां, याबद्दल कुणालाही कुठे शंका नाही, वाद नाही. पण त्याच्याबरोबरच बाकीचे सुद्धा काही जे दोषी आहेत ज्यांना हे माहीत होतं आणि तरी त्यांनी म्हणजे सगळ्या गोष्टी.
काय माहिती होतं, ऐकून घ्या ना, त्यांनी वर्तमानपत्रात जाहिरात दिली, वर्तमानपत्रात जाहिरात दिल्यानंतर public डोमेनमध्ये त्यांना मग ऐकून घ्या ना, त्याच्यामध्ये बाकीचे लोक का नाही आले कॉम्पिटिशनला?
हां हां, नाही माहिती आहे मला, ती सगळी प्रोसेस माहिती आहे. हां हां, माझा प्रश्न वेगळा आहे सर.
नाही, प्रश्न काय आता याच्यामध्ये?
हां, माझं ते नाही, माझा
प्रश्न नाही, त्यांचा हा आरोप आहे, हे गुंतवणूक 3 जण जे आले, बाकीचे आणखीन 25 जण येऊ शकले असते ना, कुणाला अडवलं होतं?
माझा प्रश्न हाच आहे की काहीतरी झालेलं आहे ना, तर पहिल्यापासून सर कसं आहे माहिती आहे का, आता परत मी ते टेंडर तर मी सांगत नाही की ते टेंडरमध्ये तीनच का आले, बाकीचे का नाही आले.
काय झालंय? मग तेच विचारतोय मी, माझाही प्रश्न आहे की public डोमेनमध्ये होतं, लोकांनी यायचं होतं, नाही आले, ते जे आले त्यांची चूक आहे का?
हां, नाही नाही आले ते. हां, माझं म्हणणं असं आहे आत्ता.
नाही नाही, मी आता लॉजिकली विचारतो, त्यांची चूक आहे का?
नाही नाही, हां, म्हणजे त्यांना कळालं नसेल किंवा काहीतरी झालं असेल, वेगळं असेल, म्हणजे ह्याच्यावर भरपूर, म्हणजे आता आपल्याला हे नाही करायचं, मी नागरिकांचा प्रश्न तुमच्यासमोर ठेवतोय.
कळायला कसं नसेल? अहो, नागरिकांचा माझाही, मी नागरिकच आहे, मी नागरिक म्हणूनच सांगतोय की public डोमेनमध्ये जेव्हा तुम्ही जाहिरात देता की आम्हाला हे हे द्यायचं आहे, त्या त्या हो करा.
सर, माझा प्रश्न फक्त पूर्ण करतो सर, माझी रिक्वेस्ट. माझं म्हणणं असं आहे की टेंडर कशी काढली, का काढली, किती जण आले, त्याच्यावर सुद्धा काही जे शंका उपस्थित होत आहेत, त्यानंतर ते कुठल्या बँकेतनं पैसे घेण्यात आले, कुठे जमा केले, मग हे सगळं जे आहे ना ह्याच्यामध्ये कुठे म्हणजे समजा धर्मादाय आयुक्त तुम्ही म्हणताय, त्यांनी जर पहिला डिसिजन दिला होता, मग त्यावेळी त्यांनी बघितलं नाही का हे? त्यांनी जे नियम म्हणजे की समजा काहीतरी चुकीचं होतं व्यवहार तिथं सांगतो ना.
काय बघायचं त्यांनी? काय चुकीचं होतं मला सांगा. धर्मादाय आयुक्तांच्याकडे गेले, त्यांनी सांगितलं की नाही, ऐकून घ्या, मला ते मंदिर आहे का नाही हा धर्मादाय आयुक्तांनी बघण्याचा विषय नाही आहे.
हां, नाही नाही, ते मंदिर नाही आहे, हे नाही आहे, ते नाही, ते हां हां बरं बरं बरं
एक दुसरी गोष्ट, मंदिर असेल तर ते दाखवायला पाहिजे, नसेल दाखवलं तर ती चूक आहे, यात काही शंका नाही, मी काही त्याचं समर्थन करत नाही. धर्मादाय आयुक्तांचं काय म्हणणं आहे की तुम्ही public नोटीस दिली का? दिली. public नोटीसला किती जणांनी प्रतिसाद दिला? 3 जणांनी दिला. त्या 3 जणांच्या ह्याच्यामध्ये हायेस्ट रेट किती होता? समजा 2 रुपये होता. तुम्ही जो व्हॅल्यूवर नेमला त्यांनी त्याची किंमत किती केली होती? 2 रुपये केली होती, 2.5 रुपये केली होती. 2.5 रुपये केली तर तुम्ही 2 रुपयाला का देता? जर तुमच्या व्हॅल्युअरनी, valuer appointed by trust not by builder, हे लक्षात ठेवा.
हां, माझ्या लक्षात आलं. माझं म्हणणं असं आहे, माझा सिंपल प्रश्न आहे, सगळ्यावरची चौकशी हो, तुम्ही जी म्हटलं ना ती चौकशी तर व्हायलाच पाहिजे, कारण का आम्हालाही माहीत नव्हतं. आणि अशी माहिती तुमच्यासारखे जाणकार जे लोक आहेत, जे पुण्यातले जुने जाणकार लोक आहेत, त्यांनी सगळ्यांनी ते आणावं. आणि नागरिकांची शंका आहे, शंकेचं निरसन व्हायला पाहिजे, तर त्याची सगळ्याची चौकशी होऊन सगळं कसं झालं, काय झालं, टेंडर कसं झालं, त्याची कागदं सगळी सेम का आहेत, अर्ज सेम का आहेत, मग एवढं बिडिंग असं केलं आहे, जर तुम्हाला तिथं 227 कोटी असा जर त्याचा फिगर होता, त्याच्यापेक्षा कमी कोणी बिडर का टाकेल असा प्रश्न होतो. त्याच्यामध्ये प्रश्न भरपूर आहे. मग नागरिकांचा प्रश्न परत मी कंप्लीट करतो की याच्यावर पहिल्यापासनं सगळी चौकशी व्हावी, त्यानंतर त्या सगळे जे काही लोक जे त्याच्यामध्ये शंका घेतलेले लोक आहेत ना, त्यांच्या सगळ्यांचं ऑडिट व्हावं, त्यांच्या सगळ्यांच्या म्हणजे जे काही प्रोजेक्ट्स आहेत त्याच्यावर सुद्धा करा ना, नागरिकांच्या फायद्याचं सांगतो आपण.
नाही नाही, आता एक मुद्दा असा आहे, मुद्दा सांगतो.
असा मुद्दा आहे.
आता टेंडरचा पहिला मुद्दा सांगतो. टेंडरची जी कॉस्ट असते की बाबा ही कॉस्ट आहे, त्याच्यामध्ये काही लोक अबोव जातात, काही छोट कमी जातात. जर समजा 227 कोटी आहे, मी बिल्डर आहे असं समजा, तर मी कॅल्क्युलेशन्स करतो, मला 227 कोटी रुपये परवडत नाही.
येस, मान्य. बरं बरं, पटलं मला, मला तुमचं पटलं.
त्यामुळे त्यांनी कमी टाकलं, त्यांनी कमी टाकलं, त्यांनी कमी का टाकलं याच्या संदर्भात मी का आणि तुम्ही किंवा जनता काही सांगू शकत नाही ना.
खूप छान, तुम्ही फार छान पद्धतीने सांगताय सर. जिथं इथं प्रॉब्लेम एकच आहे, धंगेकर साहेबांनी काय केलं माहिती आहे का, की आम्हाला संशय येतो, शंका येतो, शंकेला जागा आहे, असे त्यांचे मुद्दे आहेत. ते मुद्देसुद्धा तुम्ही सगळे नेटवर आहेत, त्यामध्ये मी काय रिपीट करणार नाही. तुम्ही अगदी छान सांगितलं आणि एक मुद्दा आणखीन क्लिअर केलात, तर त्याच्याबद्दल TV10तर्फे तुमचे धन्यवाद.
धन्यवाद.
Yes sir, thank you sir.
Okay. मला.